दिवाबत्ती घेऊन शोधायला तुम्हाला. आम्हाला काय हो, एक दोन बातम्या झाल्या तरी पण झाल्या. राठोड बोला ना, राठोड.
राठोड राठोड कुठे आहे?
नाही, तुमच्याकडे खूप लागतं. आमच्याकडे अशोक चव्हाण आणि चिखलीकर फार झालं एखादी.
बरं बरं, कोणाला तरी पाठवा, कुणी आहे का तुमचं? बरं बरं, ठीक.
तुम्हाला एवढी मोठी येत नाही, गावाची घ्या नाही तर.
आपल्या इथं ग्रामीणमध्ये कोणाच तरी घर कॅमेरा गेलता.
नाही, आहे आमच्या आमच्या आमच्याकडेच आहे, आमच्याकडेच आहे कॅमेरा.
आमच्याकडे दोन तीन गेले, ग्रामीणचं काय सांग.
मागील का नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये काही मोठ्या घरफोड्यांचा आणि पोलीस स्टेशन भाग्यनगर स्तरावरून प्रयत्न झाले होते. त्याच्यानंतर भाग्यनगर पी I यांनी काही सीसीटीव्ही नांदेड शहरातील असे वेगवेगळ्या ठिकाणी सीसीटीव्ही चेक केल्यानंतर काही संशयास्पद मुवमेंट केलेले लोक त्यांना आढळले. त्याच्याबद्दल अभय राऊत नावाचा हा आरोपी असून त्यांच्याकडून आपण बारा घरफोड्या उघडकीस आणलेल्या आहेत. बारा घरफोड्यांमध्ये पस्तीस पोलीस स्टेशन भाग्यनगर स्तरावरून प्रयत्न झाले होते. त्याच्यानंतर भाग्यनगर पी I यांनी काही सीसीटीव्ही मागील का नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये काही मोठ्या घरफोड्यांचा पोलीस स्टेशन भाग्यनगर स्तरावरून प्रयत्न झाले होते. त्याच्यानंतर भाग्यनगर पी I यांनी काही सीसीटीव्ही नांदेड शहरातील असे वेगवेगळ्या ठिकाणी सीसीटीव्ही चेक केल्यानंतर काही संशयास्पद मुवमेंट केलेले लोक त्यांना आढळले. त्याच्याबद्दल मागील का नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये काही मोठ्या घरफोड्यांचा.
तुम्हाला एवढी मोठी येत नाही, गावाची घ्या नाही तर.
भाग्यनगर हद्दीमध्ये एक साधारण सव्वीस अकरा तेवीसला एक घरफोडी झाली होती आणि त्या घरफोडीच्या अनुषंगाने माननीय एस पी सर आणि त्याचबरोबर ॲडिशनल एस पी सर यांनी सदर घरफोडी ही ओपन करण्याबद्दल सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आमचे भाग्यनगर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सूर्या बोलमवाड, त्याचबरोबर त्यांची डीबी टीम यांनी गेल्या कित्येक दिवसापासून सीसीटीव्ही त्या भागातले, त्याचबरोबर त्यांचे गोपनीय बातमीदार त्यांचा मागोवा घेऊन एक साधारण या या घरफोडीचा तर शोध लावलाच, त्यासोबत इतर ज्या काही घरफोडी केलेल्या आहेत अशा आरोपीचा शोध लावला आणि याच्यामध्ये एकंदरीत बारा घरफोड्या ओपन झालेल्या आहेत आणि पंचवीस लाख पासष्ट हजाराचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. यासाठी या टीमचं कौतुक करण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न यासाठी भाग्यनगर पोलीस स्टेशनचे टीमला एस पी साहेबांनी दहा हजाराचं रिवॉर्ड मंजूर केलेलं आहे.